गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज सकाळच्या पारी मला ना रेसिपीचा व्हिडिओ घ्यायचा होता आणि मी तसं लवकर पण उठले होते, मला व्हिडिओ नव्हता, ब्लॉग नव्हता, म्हणून म्हणलं करावं थोडं थोडं घेत घेत. तर बघा, मी करणार होते धपाटे आणि काय झालं माहिती आहे का, मी बेसन पीठ घेतलं, सगळं सामान घेतलं बघा, मिरची, अद्रक, जिरे, लसूण, कोथिंबीर सगळं सामान घेतलं, ओवा हे, आणि सगळी बारीक पेस्ट पण केली. आणि परत बेसन पीठ घेतलं, गव्हाचं पीठ घेतलं, परत ज्वारीचं पीठ घ्यायला गेले तर लक्षात आलं ते तर बाजरीचं पीठ आहे. कशाचं काय धपाटे रहित झाली करायची, तर ज्वारीचं पीठ नाही, बाजरीचं पीठ होतं बघा. मग म्हणलं आता काय करावं काय करावं, एवढं सामान तर कुठलं पीठ तर घेतलं, मेहरबानी मिक्स केलं नव्हतं गव्हाचं पीठ, वेगवेगळं घेतलं होतं दाखवण्यासाठी रेसिपी बघा. तर मग परत डोक्यात आलं बेसन पिठाच्या मासवड्या करावं, म्हणजे तुमच्याकडं कोणाकोणाकडं बघा लाटीवड्या पण म्हणतात त्याला. तर तसंच मी आता केलं आहे, पण त्यात निम्मी हिरवी मिरची आणि निम्मी सुहाना पोडी, तरीची पावडर, असं घरकोली आणि मटण मसाला ते पण टाकलं, कारण वड्या खूप छान लागतात त्या मसालाही टाकला सगळं आणि काळं तिखट थोडंसं ओवा, मिरची, खोबरं हे सगळं टाकलं बघा, कोथिंबीर, आलं, अद्रक, तर सगळं सामान केलं. म्हणलं दाखवा तुम्हाला, पण दुर्गा उठली, रडायला लागली. आणि काय होतं माहिती आहे का, दुर्गा आजकाल काय खाली राहतच नाही बघा, रोज माझ्यापाशी रात्र रात्रंदिवसच म्हणते, संध्याकाळच्या टायमाला स्वयंपाकाला आणि सकाळ इथं बसते आणि सगळा राडा करते, कणिक घेते, सगळं एकत्र करते, पीठ अंगाला लावते, पाणी सांडते, हे सगळं असं स्वच्छ काय राहत नाही स्वयंपाक करताना, सगळं खराब होतं, नीटनाटकं करावं लागतं. मग तिला रोज माझ्यापाशी बसवायची आणि स्वयंपाक करायचा लय कठीण जातं बघा मला. आणि इथं बघा मी इडलीचं पीठ स्वयंपाक करायच्या आधी बारीक केलं आहे, भिजाय ठेवलं आहे, म्हणलं तीन चार वाजेपर्यंत भिजन. आणि इथं केलात मी वड्या बघा, इथं अशा वड्या केल्या. तर आज मी तेलामध्ये पूर्ण तेलामध्ये तळल्यात बघा ह्या वड्या. अशा क दरबारीने वड्या करते ना त्या टायमाला मी तेलामध्ये तळत नाही, तव्यामध्ये थोडं थोडं तेल टाकते एक दोन आकड्याने म्हणजे पळीने बघा, आणि वड्या तळून घेते. पण आज कढईमध्ये तेल टाकलं थोडं जास्त आणि तेलात तळून घेतलं बघा, एकदम कडक अशा झाल्या तर. आणि इथं थोड्याशा फुटलेल्या वड्या असतात ना, म्हणजे कुठे निघलेला उरलेल्या वड्या, त्या अशा इथं तेल टाकून तव्यामध्ये परतल्यात. तर ह्या अशा तव्यामध्ये परतल्या तर आणि ह्या पूर्णपणे तळून घेतल्यात, एकदम कडक झाल्यात, त्या पण कडक झाल्यात. पण बघू आता याची चव कशी लागते आणि ह्याची चव कशी लागते. आणि एकदम भोगा झालता ना त्या वड्यांचा, त्याची केली मी आमटी बघा, इथं अशी आमटी केली ह्याची, ती शिजून आणखीन जास्त भोगा झाला, तुकडं झालं त्याचं. आणि स्वयंपाक करून झाला, म्हणलं सोन्यासाठी ना इडली करावं, कारण खूप दिवसात ना आलाय आणि तिकडं काय मेसचं म्हणलं की काय ना काय वेगवेगळं असतं, कसं असतं डबं कसं असतं ते, त्याच्यामुळे म्हणलं. आणि एकाएकीतच ते रात्री मला म्हणलं मी पूजाकडे जाणार आहे खेडला बघा. तर मला काय माहिती नव्हतं आणि मला कालच राधू म्हणली होती मम्मी मला इडली खायची आहे. तर मग मी रात्री भिजाय टाकलं डाळ, उडदाची डाळ आणि तांदूळ. तर इथं बसलाय मग नको घेऊ बाय, नाही घेत म्हणतोय, मला घेऊ नको, काय माहित नाही कशामुळे म्हणतोय. आणि म्हणलं कुठं अवतार चांगलाच आहे की, <laughs> कुठं अवतार माझा पण चांगला नव्हता, काय सांगू तुम्हाला. एकतर साडे अकरा वाजून गेलात आणि व्हिडिओ तर नव्हता आणि व्हिडिओ तर घ्यायचा होता. दुर्गा रडत होती, उरकायचं होतं, कशाचं काय, सगळे घाई घाई माझ्या मागं बघा. सगळा राडा केलता, फक्त किचन कट्टा नीट केला, बाकीचं सगळीकडे राडा तसाच आहे. सोनूने घातलेल्या पटच्या घड्या, मी तिकडं स्वयंपाक करत होते त्या टायमाला आणि विसरून गेले तुम्हाला काय सांगायचं होतं. हां, ह्यांनी ह्यांचा ब्लॉग बनवतात रूममध्ये, बेडरूममध्ये, आणि सगळं कांगवा, ड्रेसवरची ओढणी, कानातले सगळं कपाटामध्ये गोतलंय, कांगवा हे पावडर बिवडर सगळं. तर माझा अवतार लय बेकार होता. मी काय केलं, अश्विनी त्यांच्या घरी गेले, ही ड्रेसवरची ओढणी ना त्या ताईंची आणली, कांगवा त्यांच्यात आणला, थोडी पावडर आणली आणि टिकली खाली कुंकू लावले. तर असला बेकार अवतार होता, येडं नीटनाटकं केलं, म्हणलं थोडं नीट करावं. मग सगळं त्यांच्या घरनं आणलं, नीट केलं, मग व्हिडिओला सुरुवात केली. तर असं झालं बघा, धपाटे करायचे होते, सगळा गोळ होऊन बसला. पण मी काय सामान वाया घालून दिलं नाही बघा, मी त्या सामानाचा पुरेपूर उपयोग केला, वड्या केला, निम्मी हिरवी मिरची, निम्मा मसाले आणि काळं तिखट. पण मी भावाला दिली होती वडी तळ्या तळ्या खायला, म्हणलं कशी लागते सांग, निम्मी मिरचीचे निम्मी त्याचे. तर म्हणलं चांगली लागते. मी पूर्ण तेलामध्ये तळून घेतल्यात बघा त्या, आणि फुटलेल्या तव्यामध्ये तळल्या थोड्या थोड्या तेलात, नाहीतर त्या तेलामध्ये तळल्या असतं तर सगळा मसाला तेलाच्या ह्यात मिक्स झाला असता, तेलामध्ये सगळं तेल खराब झालं असतं. तर इकडं लेकरं आवरतात पसारा, कपडे त्यांनीच राडा घातला होता आणि तेच घड्या घालतात. तर हां, सांगायचं राहिलं, भाऊ जाणार आहे बहिणीकडं आज, आणि तसंच उद्या सकाळ जाणार आहे सावडीला गावाकडं. तर मी म्हणलं होतं ते आलाय सुट्टीसाठी, पण काय सुट्टी काय त्याच्या नशिबात नाही बघा. तर वडिलांचं करायचं ऑपरेशन, कशाचं करायचं सोन्या? ऑपरेशन करायचं पोटाचं, माहीत नाही कशाचं काय ते, त्याला माहिती आहे. तर ते जायचं आहे उद्या बघा पुण्याला दवाखान्यात, आणि तिकडं त्याचा चार पाच दिवस जात्या ना, खरं त्यासाठी ते आला होता. पण बघा उद्या बड्डे, त्याच्यासाठी ते थांबलाय. कोणाचा असून ओळखा, मी तुम्हाला मागच्या पाच सात पाच सहा दिवसात नाही, चार पाच दिवसात ओमच्या टायमाला सांगितलं होतं. ओमचं झालं
पप्पा.
पुचकलीस का मध्ये
हा.
बोललीच मध्ये सांगितलं नाही, मी हाय असं टाकणार आहे, हाय असं टाकणार आहे. टाइम नाही एडिटिंग कराय म्हणून मी सरसकट व्हिडिओ घेतला होता. हसते, जाऊ द्या, कोणा कोणाला माहीत असेल कोणाला नसेल. ह्यांचा उद्या बड्डे बघा, त्यासाठी माझा भाऊ पण थांबलाय. म्हणलं आपण आजच केक कापू, मला जायचंय. खरं आम्ही आज संध्याकाळी त्या ह्यांचा बड्डे करणार होतो, पण त्याला जायचंय त्याच्यामुळं आणि संध्याकाळी बड्डे करणार. साधा सिंपल केक कापणार आहे, त्याची इच्छा आहे दाजीचा बड्डे मी करणार आहे म्हणून.
त्रिशा उद्या माझ्या पप्पाचा बर्थडे
तर उद्याचं काय नक्की नाही बरं का, करायचं आहे का नाही, कारण ह्यांनी म्हणतात नाही करायचा.
उद्या येत आहे.
बघू काय होतंय काय नाही. तर भाऊ पण चाललाय तिकडं, सुट्टी काय त्याच्या नशिबात नाही बघा. राहीन म्हणलं चार पाच दिवस, पण नाही त्याला राहिलं.
मला कस काय माहिती मम्मी?
मी रात्रीच म्हणलं होतं तुला, मागच्या चार दिवसात पण म्हणलं होतं. तर बघा मी सकाळपासून स्वयंपाक करते, धपाटे नाहीत केले, वड्या केल्या तर, आणि इडलीचं पीठ पण आता भिजू घातलंय सकाळी.
हो त्रिशा, चार चार
एक दोन तीन तास झालं मी सकाळ सकाळ बघा बारीक करून भिजाय ठेवलंय एकदम. त्याच्यामध्ये पण उडदाची डाळ आहे, तांदूळ आहे आणि थोडंसं एक कप भरून पोहे भिजून त्यात बारीक करून टाकले आणि मीठ आणि सोडा पण आता भिजाय टाकताना भिजाय ठेवताना बघा टाकले.
दोन नाही आला, दोन दोन. हो त्रिशा, तीन येत नाही.
तर आता मी घेते कपडे इथून, मला काम आहे बघा आता कपडे धुवायच्यात आणि भांडे घासायच्यात. दुर्गाने मला लय वैताग दिला, लय म्हणजे लय दुर्गा वैताग देते, काय सुधरून देत नाही. तीन चार दिवस झालं स्वयंपाक करताना किचन कट्ट्यावर बसते मग. अगं पीठ पण सगळं तिने पालथं केलं होतं. कणिक मळली, हात धुवायला गेले, तिने काय केलं माझं बघितलं होतं कणिक मळताना, तिने कोरड्या पिठामध्ये सगळी के कणिक घेतली आणि गोळसत बसली. परत चपाती एक लाटली, सगळं ताटच खाली पालथं केलं. काय सांगू तुम्हाला माझा हाल, लय वैताग देते. ती कणिक ताट असं उताना पडलं, असं पालथं नाही पडलं म्हणून कणिक चांगली राहिली. पीठ जरा सांडलं बघा असं खाली येतं, तरी सगळं नीट करायचं आहे. फक्त किचन वाटा तुम्हाला स्वच्छ दिसतंय, मीच नीट केला. आणि भांडे पण घासायच्यात, पाळावर भांडीत बघा, कपडे धुवायच्यात. आता साडे अकरा वाजल्या बघा आणि उरकायचंय मला. परत भावाचा पण टाईम होईल, त्याला जायचंय गावाकडं. तर असू द्या, सांगावं म्हणलं तुम्हाला. आणि मला रेसिपी पण दाखवायची होती, पण तिने चपात्याच नीटनाटका करून दिलं नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ काय घेता आला नाही. माझ्या जीवाला माहिती मी कसा स्वयंपाक केला, ह्यांच्याकडं पण राहत नव्हती. तिला इंजेक्शन दिलं होतं, तुम्हाला म्हणलं होतं मी मागच्या दोन दिवसात तिला दो हाताला आणि पायाला इंजेक्शन दिले, तर त्याच्यामुळे ती जास्तच किरकिर करते.
ही किती आहे?
खायला प्यायला तर काय खात नाही, कधीतरी खाते, त्यात पण चिडचिड करते, दातच खाते नुसते.
कोण?
चला इथंच व्हिडिओला एंड करते. दुर्गा बाय कर, बाय.
बाय.